कृती आराखडा तयार कसा करावा याचे एक छोटेसे उदाहरण मी दिलेले आहे. तुम्ही या पद्धतीने करू शकता. गणित विषयासाठी मी हा आराखडा तयार केलेला आहे. यामध्ये आपल्याला काय काय लागतं, कोणते उद्दिष्टे आहेत, आपण कोणत्या कृतीच्या मालिका घेणार आहेत, आपण काय काय करणार आहोत, हे सर्व आपण ठरवायचं आहे आणि त्यानंतर हा आराखडा तयार करायचा आहे. अशा पद्धतीने आपण कृती आराखडा प्रत्येक इयत्तेचा आपण करू शकतो आणि त्यानुसार त्या विद्यार्थी कोणत्या लेवलवर आहे हे पाहून आपण त्याचं उद्दिष्ट साध्य करू शकतो, जेणेकरून आपला एकही विद्यार्थी प्रारंभिक स्तरावर राहणार नाही. सर्वांना हा आवडला असेल कृती आराखडा तर नक्कीच ह्याचा उपयोग आपल्या मैत्रिणींना, शिक्षक भगिनींना होईल असं मला वाटतं. धन्यवाद.